भाजणी न करता, गव्हाचे पीठ मैदा न वापरता अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली तयार होते. चकली संपेपर्यंत ही चकली अजिबात नरम पडत नाही. ज्या काही छोट्या मोठ्या टिप आणि ट्रिक सांगितल्या त्या लक्षात ठेवून जर चकली बनवली ना तर चकली करणं काही अवघड काम नाहीये. आणि ही चकली आहे ना इतकी कमी तेलकट, म्हणजे तेल अजिबात याला राहत नाही, अगदी कुरकुरीत राहते. आणि पावसाळ्याचे दिवस जरी असले ना तरी ही चकली अजिबात नरम पडणार नाही. हवा लागली तरी ही चकली अजिबात नरम पडणार नाही. का याचं कारण तुम्हाला पुढं कळणार आहे, कारण यामध्ये जी गोष्ट वापरली आहे ना त्यामुळे ही चकली अजिबात नरम पडत नाही. रेसिपी इतकी सोपी आहे की पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं अर्धा कप घेतलाय मी मुगाची डाळ आणि जर तुमच्याकडे ही पॉलिश केलेली मुगाची डाळ जर नसेल तर तुम्ही आहे ना अनपॉलिश किंवा सालीची मुगाची डाळ तीही घेऊ शकता. ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये आहे ना यामध्ये असतात ते थोडे पावडरचे स्टार्च असतात, त्याच्यामुळे आहे ना काय होतं चकली नरम पडते पावडरचे स्टार्च जर असले तर. आणि हे चांगली 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, याला वाळवत वगैरे बसायची नाहीये. अगदी झटकीपट आपल्याला ही प्रोसेस करायची. इथं पॅन ठेवलाय, या पॅनमध्ये ही डाळ आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. कोरडी म्हणजे डाळ थोडीशी फुगली गेली पाहिजे, थोडीशी भाजली गेली पाहिजे, त्याने आहे ना चकलीला खमंगपणा खूप छान येतो. आणि तुम्ही या अगोदर अशी चकली जर बनवली नसेल ना तर खरंच एकदा अशी ट्राय करून बघा. ही चकली, या चकलीबद्दल जर सांगायचं म्हटलं ना, खूप जुनी चकली आहे ही आणि अगदी खुसखुशीत राहते. खाल्लं ना की तोंडाची मिठी बसते, इतकी सुंदर लागते ही चकली. बनवायची जी ट्रिक सांगितली आहे मला तर ही माझ्या आईची ट्रिक आहे आणि ही आईच्या ट्रिकनीच तुम्हाला चकली मी दाखवणार आहे करून. आता ही बघा, बोलता बोलताना ही डाळ चांगली सुट्टी सुट्टी करून घेतली. यामध्ये आहे ना थोडंसं तेल घातलंय बरं का, त्याच्यामुळे आहे ना डाळ चांगली भाजली जाते. आता ही डाळ आपल्याला काढायची एका बाउलमध्ये, का कारण आपल्याला ही डाळ आहे ना हलकी थंड करून घ्यायची आहे. अगदी गरम असताना जर वाटली ना तर ही डाळ व्यवस्थित वाटली जात नाही. आता इथं आहे ना बघा हलकीशी कोमट झाली आहे, थंड झालेली आहे. आता ही डाळ मी काढणार आहे मिक्सरच्या बाउलमध्ये आणि याची आपल्याला पावडर करायची नाहीये, हलकीशी भरड असते ना तशी ठेवायची. थोडीशी भरड किंवा रवाळ टेक्स्चर असलेली जर पावडर केली ना तर ज्या आपण चकल्या बनवतोय ना ते अगदी कुरकुरीत खुसखुशीत राहतात चकल्या आणि इतकी छान टेस्ट लागते या चकलीला. तुम्ही जर अशी चकली आहे ना चहासोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता, खूप छान टेस्टी लागते. आता बघा इथं आहे ना मिक्सरमधून चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आता साईडला ठेवायचं आहे. इथं बाऊल घेतलाय, या बाऊलमध्ये ना मी घेणार आहे तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ कसं मोजायचं, आपण बऱ्याचदा काय करतो, पीठ घेतल्यानंतर वाटीभर पीठ घेतलं ना तर पूर्ण दाबून दाबून भरतो, त्याच्यामुळे ना अंदाज प्रमाण परफेक्ट येत नाही चकली किंवा इतर कुठलेही जिन्नस करताना. तर त्यासाठी ना इथं अगदी परफेक्ट तुम्हाला मोजून मापून पीठ कसं घ्यायचं की ते दाखवलंय. आता 2 कप ज्या कपाने मी मुगाची डाळ मोजली होती ना त्याच कपाने मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता जे आपण मुगाची डाळ वाटून घेतली होती, रवाळ करून घेतली होती, ती आपल्याला 1च कप घ्यायची. यामध्ये ना तेल घालायचं आहे. आता हे बघा, गरम तेल घातलेलं नाहीये, हलकं थंड तेल घातलेले, आपण जे रोज भाजीला वापरतो तेच. आणि याला आहे ना चांगलं असं चोळून घ्यायचंय. पिठाला आहे ना तेल चांगलं चोळून घेतलं ना तर जी चकली बनवतो ना आपण ती अगदी तोंडात टाकली ना की विरघळणारी चकली होती. आणि म्हातारं माणसं जी असतात ना ती सुद्धा अगदी आवडीने खातील, पण ज्यांना दात आहेत तेच. आता हे चांगलं चोळून घेते मी. आता याचा बघा मुटका असा घट्टसर मुटका झाला पाहिजे. जितका चांगला घट्टसर मुटका होतो ना याचा तितकंच आहे ना यामध्ये पाणी कमी बसतं. जितकं पाणी कमी बसतं चकलीमध्ये तितकी चकली तेलामध्ये विरघळत नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, थोडंसं जरी पाणी चकलीमध्ये झालं ना तर चकली तेलामध्ये विरघळते. आता इथे काही बेसिक मसाले घालायचे, चवीनुसार मीठ घातलेले, लाल तिखट घातलेले, हळद घातलेली. याचं प्रमाण जर म्हणाल ना तर 1-1 चमचा घेतलाय, पाव चमचा हिंग घेतले, हिंग अवश्य घाला तुम्ही. इथं कुटलेले धने घेतलेत, धन्याची पावडर सुद्धा घालू शकता, पण हलकेसे क्रश केलेले धने जर दाताखाली आले ना चकलीमधले तर चव छान लागते. इथं 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. यामध्ये ना अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. आता जर तुमच्याकडे चकली मसाला असला ना तर तो सुद्धा घातला तरी चालतो, पण मी काय केलेले घरामध्ये जे आपले मसाले होते तेच घातलेले आहेत मी. आता हे चांगलं आहे ना सुके मसाले पिठामध्ये चोळून घ्यायचेत, लावून घ्यायचेत. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे पाणी. तर पाणी बघा थंड पाणी घालायचं नाही इथं, तर हलकं कोमट पाणी घालायचं आहे. एकदम कडकडीत गरम सुद्धा घालू नका, त्याने सुद्धा बघा चकली बिघडते. कोणतीही चकली असू द्या, थोडीशी हलकी कोमट पाण्यात मळून घेतली ना तर चकलीला हलका चिकटपणा येतो आणि चकली ना अगदी खुसखुशीत तयार होती. आता हे पीठ आहे ना चांगलं मी लागल तसं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेते. आणि पिठाला बघा कलर किती छान आलेला आहे. जशा बाहेर पॅकेटमधल्या चकल्या मिळतात ना सेम तशीच तयार होती, कलर आणि फ्लेवर अगदी सेम तसाच येतो याला. आता हे पीठ आहे ना छान मळून घेतलेले, यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 10 मिनिटं आहे ना हे पीठ चांगलं मुरवत ठेवायचं एका साईडला. आता बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगलं मुरलेलं आहे. जे आपण मसाले घातले होते ते सुद्धा छान मुरले पाहिजेत यामध्ये. पिठाला आहे ना पीठ चांगलं हातावर मळून घ्यायचंय आणि इथं सोऱ्या घेतलाय म्हणजे शेवगा घेतलाय पितळेचा आणि यामध्ये घालायचंय हे पीठ. आता मी तुम्हाला दोन पद्धतीने इथं चकल्या बनवून दाखवणार आहे. एक तर प्लेटवर सुद्धा करून दाखवणार आहे आणि ज्यांना प्लेटवरची चकली आहे ना तेलामध्ये सोडताना भाजतं तर त्यांच्यासाठी आहे ना डायरेक्ट आपण कढईमध्ये किंवा पॅनमध्ये चकली कशी करायची ती सुद्धा दाखवणार आहे. आणि ही चकली इतकी आहे ना तोडत असताना आणि माझा जो साचा होता ना ते काय झालेलं, साच्याच्या एका साईडनं पीठ निघत होतं त्याच्यामुळे ना याचे तुकडे पडत होते बघा. पण दुसऱ्या साईडला मी आहे ना चकली दुसऱ्या प्लेटवर मी घातलेली आहे तर ती सुद्धा तुम्हाला दाखवते. फक्त आहे ना आपल्याला आपला साचा फिरवायचा आहे. इतकं मस्त पीठ यामध्ये प्लेटवर पडलं जातं, अजिबात जास्त मेहनत करावी लागत नाही. आणि कसं असतं ना, आपले पूर्वज सांगून गेलेले आहेत, जितकी चांगली मेहनत तितकंच चांगलं फळ मिळतं. आता यावर आपण जी प्लेटवर घातलेली चकली आहे ना ती मी पॅनमध्ये सोडून देणार आहे. तर बघा पॅनमध्ये सोडत असताना ना बऱ्याचदा बोटं भाजतात किंवा बोटाला चटके लागतात, तर अशा वेळेस आहे ना मी डायरेक्ट आपण पॅनमध्ये किंवा कढईमध्ये कशी घालणार आहे चकली ते दाखवणार आहे. आणि इथंपर्यंत माझा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे आहे ना अगदी झटपट बिना भाजणीची चकली सगळ्यांनाच कळेल आणि समजेल सुद्धा. ही चकली आहे ना अगदी हाय हीटवर भाजायची नाहीये, लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची आहे. आणि कोणताही बघा तळणीचा पदार्थ असेल ना तो अगदी लो हीटवर पण नाही आणि अगदी जास्त हाय हीटवर पण नाही भाजायचा, नाहीतर काय होतं लो हीटवर भाजला तर तेलकट होतो, हाय हीटवर भाजला तर कडक होतो किंवा करपला जातो. आता मी बघा ती चकली भाजून घेतली आहे पॅनमधली. आता मी तुम्हाला डायरेक्ट पॅनमध्ये चकल्या कशा काढायच्या, चकल्या कशा टाकायच्या ते दाखवणार आहे. आता माझा थोडासा हात हलला कारण कॅमेरा जो स्टँड होता माझा तोच माझ्या हाताला लागला, त्याच्यामुळं दुसरी स्टेप माझी चुकली थोडीशी. आणि इथं चकल्या बघू शकताय खूप छान खुसखुशीत झाल्यात, मस्त अशा तळून निघाल्यात, अजिबात तेलामध्ये विरघळलेली नाहीये किंवा फसकटलेली नाहीये. जे कोणी पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी सहज आणि पटकन समजणारी चकली आहे. चकल्या आहेत ना आपण या तळलेल्या काढून घेऊया. आणि तुम्ही सुद्धा आहे ना गौरी गणपतीसाठी अशी चकली करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.